नाही म्हणलं का माणसाची जिज्ञासा अधिक वाढते. म्हणे एवढं सांगाच बुवा, तुमचं शरीर असं सोन्याचं आणि तोंड डुकराचं असं कसं? ते तुझा जास्त जिज्ञासक दिसतो म्हणून तुला म्हणून सांगतो. म्हणे काय? म्हणे भीमा, पूर्वीच्या काळी मी एवढा दानशूर होतो, काय तुला सांगू, लाख लाख लोकांची पंगत बसवायचो. आज केलेलं पक्वान्न उद्या कधीच केलं नाही, पण पंगत बसल्यावर पंक्तीतून पाठीमागं हात बांधून फिरायचो आणि फिरते वेळेस त्यांना म्हणायचो, भेटलं होतं का तुम्हाला असं, पाहिलं होतं का असं तुम्ही? ऐका आपल्यासारखा दाता कोणी, खा आपल्या जीवावर हादाडा. भीमा दान धर्म केला बाबा, त्याचा परिणाम शरीर सोन्याचं झालं. आणि असं लोकाला उपरोधाने टाकून बोललो, त्याचा परिणाम तोंड डुकराचं झालं. भीमानं ऋषीकडं पाहणंच बंद केलं. भीमाने आपले दोन्ही डोळे लावले आणि भीमाने देवाकडं आपला चेहरा वळवला आणि भीम देवाला म्हणू लागला, देवा कान टोचायचेच होते तर घरीच, इतक्या लांब आणण्याची गरज काय होती? देवाने सांगितलं, भीमा कान घरी टोचायचे नसतात, त्याच्यासाठी विठ्ठल. गंधमादन ऋषीचं शरीर सोन्याचं आहे म्हणजे पवित्र आहे, आणि तोंड डुकराचं आहे म्हणजे अपवित्र आहे. सोनं पवित्र आहे, शरीर सोन्याचं म्हणजे सोनं पवित्र आहे असं म्हणतात बुवा. सोनं घाणीत पडलं तरी उचलून घ्यावं. आलं नाही तुमच्या लक्षात? एखाद्या वेळेस अंगठी भांड्यात पडली, अंगठी भांड्यात पडली, काय करायचं? आणि नाही लक्षात आलं तुमच्या? बरं मी नाही सांगितलं तर तुम्ही काय तशीच जाऊ देता का? हा? म्हणजे घाणीत पडलं तरी सोनं अपवित्र होत नाही, होत नाही देवा, ते अपवित्र होत नाही, कारण ते सोनं तेज आहे, तेज तत्वाचं आहे. करज आणि अकरज असं न्यायशास्त्राने प्रकार केले तेजाचे. त्यापैकी खनिज सोनं, सोनं हे खनिज तेज आहे, म्हणून त्याच्या ठिकाणी अपवित्रता नाही. आणि असंच आहे ना, तुम्हाला समजा तुमचं सांगू का, त्या मड्याचं काहीच चालत नाही म्हणे, मड्याचं सगळं ते प्रेताचं सगळं अपवित्र आहे, काहीच घ्यायला चालत नाही. त्याचे वस्त्र अपवित्र, त्याच्या वस्तू अपवित्र. मी तुम्हाला साधं विचारतो, त्याच्या कानातलं, त्याच्या गळ्यातलं तसंच जाऊ देतात ना तुमच्याकडे? तसंच जाऊ देतात नाही महाराज. एखादा चुकून एखादा दागिना चालला तर रडणाऱ्या स्पेशलिस्ट असतात. त्या दागिन्याचं नाव घेऊ घेऊ जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत रडतात म्हणू का उत्तमराव गवरतात म्हणून? आलं का लक्षात? मला सांगायचं काय, माझा विषय चालला का देह अपवित्र आहे, देह त्यांचा सोन्याचा आहे म्हणजे देह पवित्र आहे, पण मुख मात्र अपवित्र आहे, म्हणजे वाणी अपवित्र आहे. दुसरा वर्ग आहे, देह अपवित्र आहे पण मुख त्यांचं पवित्र आहे. फक्त निर्देश करून जातो, घड्याळ पुढे गेलं, वेश्या गणिका, देह अपवित्र आहे पण राघवा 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 चिंतन चालू आहे, मुख पवित्र आहे.
महाभारत रामायणात प्रसंग आहे. शरभंग ऋषी प्रारब्धवशात देह खराब झाला, दुर्गंधी सुटली. रामप्रभू आश्रमात येणार लक्षात आल्यावर देह काढला, पाठीखाली झाकून ठेवला, योग सामर्थ्याने दुसरा देह धारण केला आणि पुढे आले. देवाला कंदमुळं फळ दिलेली आहेत, देव भक्षण फळ करतात. लक्ष्मणाला कुचका सडका वास आला. लक्ष्मणा विचारला, दादा एवढं मंगलमय आश्रमातलं वातावरण, हा सडका कुचका वास कशाचा येतो? ऋषीने हात जोडून सांगितले, प्रभू तुम्ही येणार हे लक्षात आल्याबरोबर प्रारब्धवशात खराब झालेलं माझं शरीर मी पाठीखाली टोपल्याखाली झाकून ठेवलं. तुमच्या समोरचा माझा खरा देह नाही, हा योग सामर्थ्याचा देह आहे हे लक्षात आलं. ऐका, मुखाने वेदाच्या ऋचावर रामाची स्तुती करतात, पण प्रारब्धवशात देह खराब झाला, देह अपवित्र आहे पण वाणी पुण्यवान आहे. देहही अपवित्र आहे आणि वाणी अपवित्र आहे. कोण हो याच्यात? आपला देह कसा आहे? आपला देह कसा आहे पटवून दिलं मी तुम्हाला. अपवित्र आहे. आपलं तोंड उघडत नाही तोपर्यंतच बरं आहे. एखादा म्हणतो मी सहज बोललो, अरे सहज बोललो तरी पेटलं ना. आपलं सहज बोलणं सुद्धा वाटोळ्यालाच कारण आहे. आपला देहही अपवित्र आहे, आपली वाणी सुद्धा. भजन करा सांगतो विठ्ठल. असंच आम्ही या गावचं त्या गावला फिरत असतो, बोंबलत दररोज फिरतो. आणि फिरते वेळेस असंच हात दाखवा गाडी थांबवा अशी गाडी होती. एक आगडबम मावशी गाडीला आडवी झाली, हात दाखवला, पवित्र तो देह. आगडबम मावशी गाडीला हात दाखवला, जागा नव्हती, ड्रायव्हरने थोडी गाडी पुढे घेतली. राग आला ड्रायव्हरचा, शिव्याची लाखोली वाहतच गाडी येत आली. वाणी पुण्यवंत, शिव्या देतच गाडीत आली. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. ड्रायव्हरला शिव्या देत देत कशी तरी गाडीत आली. ड्रायव्हरला बिचारी विनाकारण शिव्या देत होती, प्रत्येकाला वाटत होतं पण कोणी तिला बोलण्याची ताकद दाखवत नव्हतं. तेवढ्यात ती शोध घेत होती जागा कुठं भेटते. नेमकी माझ्या सीटवर जागा शिल्लक होती. तिचं लक्ष माझ्या सीटकडे गेलं, तिनं माझ्या सीटकडे पाहिलं, मग माझ्या लक्षात आलं संक्रांत आपल्यावरच दिसते. ड्रायव्हरला तिनं शिव्या दिल्या, मला शिव्या खायच्या नव्हत्या, जागा शेजारी शिल्लक होती. मी तिला पाहिलं आणि मी ती होती डबल, जागा होती सिंगल, डबलची सीट एका सीटवर खिडकीच्या साईडनं मी झालो, तिला जागा मोकळी केली. मी ती पाहून तुका करी रीता ठाव त्यासी बैसावया वाव, जागा मोकळी केली. ती जागा पाहत पाहत सीटकडे येत होती. मला असं वाटलं आपण हिला सहानुभूती दाखवली तरी आपल्याला काही बोलणार नाही. म्हणलं मावशी बसा, काही वाईट केलं का हो? वाईट केलं, जागा बसा मावशी बसा असं तिला मी बोललो. तिनं माझ्याकडे असं तिरपं पाहिलं, तिला वाटत होतं बुवाने उभं राहून अख्खीच सीट मला सोडावी. मी आधी बसलो, कशी काय सीट सोडल. मी खिडकीच्या साईडनं झालो आणि तिला बसा मावशी म्हणल्याबरोबर ते म्हणे मुर्द्या तुला आता दिसलो वय, वाणी पुण्यवंत.
तिनं मला शिवी दिली. मी तर मोठ्या विचारात पडलो, काय आपलं चुकलं, बिचारीनं आपल्याला शिवी दिली. पुन्हा शांत दिमाखानं विचार केला. अशा काळात काही तत्वज्ञान उपयोगी येते. मग ते म्हणे, मी म्हणलं मुर्द्यात म्हणली, देह म्हणजे काय हो? मुर्दाच आहे, तर चालता बोलता मुर्दा आहे. बिचारी काय चुकीचं बोलली, कटू असेल पण सत्य नाही का, असा विचार केला. मी शांत बसलो देवा. तेवढ्यात आमचा एक विद्यार्थी आमच्या सोबत होता, त्याला काय राहुल्या गेलं नाही. त्याला वाटलं आपल्या महाराजांनी चांगलीला जागा दिली आणि महाराजाला काय केली, शिवी दिली. त्याला काय बरं वाटलं नाही. तो उठला आणि म्हणे, ए बाई काही बोलायची तुला काही हे आहे का? अगं महाराजांनी तुला चांगली जागा दिली आणि तू महाराजाला शिवी दिली. आता तिने काय करायला पाहिजे होतं? गप्प राहायला पाहिजे होतं. म्हणजे दिली असेल एसटी काय त्याच्या बापाची आहे का? तिनं माझा बाप. मी तर मोठ्या विचारात पडलो आणि पुन्हा विचार करू लागलो, बिचारी चुकीचं काय बोलली, खरंच एसटी आपल्या बापाची आहे का? शांत दिमाखानं विचार केला आणि मला विचार अंती लक्षात आलं, एसटी खरंच आपल्या बापाची. मी शांत बसलो, हालू नये, चालू नये, सैरा वैरा काही बोलू नये. ना ते गीतेत स्थितप्रज्ञाचं दर्शन माझ्याकडे पाहूनच ठरवावं, इतका स्थितप्रज्ञ मी झालो. शांत बसलो. पण जो आम्हाला कीर्तनाला घ्यायला आला होता त्याला काय राहवलं गेलं नाही. तो चिडला, वैतागला, जवळ आला, तिला बोलू लागला, ए बाई तुला काही बोलण्याची अक्कल आहे का? केधवा कैसे राहटावे, कवनासी काय बोलावे, काही कळते तुला? अगं तुला माहित आहे ते कोण आहेत? तुला माहित आहेत कोण आहेत ते? अगं ते आळंदीचे महाराज आहेत. काय बोलला तो? ते आळंदीचे महाराज. आता तिने काय करायला पाहिजे होतं? तिने काय करायला पाहिजे होतं? गप्प राहायला पाहिजे होतं. काय बोलली सांगू का तुम्हाला? म्हणे असल आळंदीचा महाराज मला काय चुलीत घालायचा आहे का? विठ्ठला मला वाटते बस झालं, लागू पुरता उतारा. कालच्या आलं लक्षात? देहही अपवित्र वाणी सुद्धा अपवित्र, यातला वर्ग आपला. देहही अपवित्र वाणी अपवित्र, देहही पवित्र आणि वाणी पुण्यवान, ते जर कोण असतील तर ते महापुरुष आहेत. पवित्र तो देह, वाणी पुण्यवंत, त्यांचा देहही पवित्र आहे आणि त्यांची वाणी सुद्धा. सीताराम बाबाची देहही पवित्र, वाणी पुण्यवान. आमचे वक्ते बाबा देहही पवित्र, वाणी पुण्यवान. रामचंद्र महाराज देहही पवित्र, वाणी पुण्यवान. अहो पण देह पवित्र होण्यासाठी काय उपाय आहे का? म्हणे देह पवित्र होण्याचे तीन उपाय संत वाङ्मयात सापडतात. लोटांगण घालून, चरित्राचा उच्चार करून आणि हरिपाठ कीर्ती मुखा
हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाय, हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाय, हरिपाठ हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्र होय देह. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्र होय देह.
हरिपाठ कीर्ती मुखानं गायली त्याचा देह पवित्र तो. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्र होय देह त्याचा. दुसरं सांगितलं पवित्र होईन चरित्र उच्चारे, आणि तिसरं सांगितलं पवित्र व्हावया घालीन लोळणी. या तिन्ही प्रमाणाचा विचार करा. साधू पुरुषांनी ह्या तिन्ही क्रिया करते वेळेस पवित्रात परिकर असणार परमात्म्याचं नाम त्यांनी मुखात धारण केलं, वाणीत धारण केलं. त्यांच्यामुळे साधूचे तिन्ही देह पवित्र आहे, त्यांची वाणी पुण्यवान आहे. म्हणून आपला सुद्धा देह पवित्र करायचा झाला तर आपण सुद्धा तेच केलं पाहिजे. मग सगळेजण टाळी वाजवून आता ते चिंतन करू. विठोबा
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. वरद पुंडलिक श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज की.